तर मंडळी, अहमदनगर जिल्ह्यात बरेच गडकोट आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील काही गडकोट सर्वांना परिचित आहेत, तर काही गडकोट हे अपरिचित व दुर्लक्षित आहेत. असाच एक दुर्लक्षित किल्ला म्हणजे मांजरसुम्बा. अहमदनगर औरंगाबाद राष्ट्रीय महामार्गावर अहमदनगरपासून साधारण दहा ते बारा किलोमीटर अंतरावर डावीकडे वांबोरी गावाचा फाटा आहे. या फाट्यापासून नऊ किलोमीटर अंतरावर मांजरसुम्बा गावाच्या मागे मांजरसुम्बा नावाचा एक छोटेखानी पण देखणा किल्ला आहे. मंडळी, आगरगाव या डोंगर रांगातील हा छोटासा किल्ला गावातूनच उठलेला असून त्यावरील उंच इमारती व प्रवेशद्वाराचे अवशेष आपल्याला दूरवरून नजरेस पडतात. या किल्ल्याचा इतिहास उपलब्ध नसून हा किल्ला निजामशाहीत दौलताबाद आणि अहमदनगर दरम्यान संदेशवहन व टेहळणीचे काम करण्यासाठी तसेच विश्रांतीस्थान म्हणून बांधला गेला. गावापासून पुढे उजवीकडून कच्च्या रस्त्याने दहा मिनिटात आपण गडपायथ्याच्या एका वेगळ्याच बांधणीच्या बुरुजापाशी येऊन पोचतो. या बुरुजाच्या माथ्यावर एक लहानसे महादेवाचे मंदिर आहे. गडाच्या या भागात छोटीशी तटबंदी व खंदक असल्याचे जाणवते. इतर ठिकाणी मात्र गडाला नैसर्गिक खंदकाचे आवरण आहे. पायथ्यापासून गडाची उंची कमी असल्याने फक्त पंधरा मिनिटात आपण गडाच्या मुख्य दरवाजापाशी येतो. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आजही उत्तम स्थितीत असून वेगळ्याच धाटणीचे आहे.
बलाढ्य अशा या दरवाजाच्या कमानी, घुमट आणि नक्षीदार गवाक्षे पाहण्यासारखे आहेत. दरवाजाच्या वरील भागात जाण्यासाठी जिना असून तिथून गडाचा संपूर्ण परिसर व दूरवर प्रदेश नजरेस येतो.
गडाच्या मुख्य दरवाजातून आत शिरल्यावर डावीकडे वळलो की आपल्याला एक तीन मजली भव्य पण भग्न इमारत दिसते. स्थानिकांच्या मते हा निजामाच्या काळात बांधलेला राजवाडा आहे, तर काहींच्या मते हा शार्दूल बाबाचा महाल आहे. हा महाल त्यांना तत्कालीन राजाने बांधून दिलेला होता, अशी विविध मते या वास्तूसंबंधी आहेत. या वास्तूत एक कबर असून एक कारंजा आहे. तलावाचे पाणी या कारंजाकडे वळवलेले आहे. महालाच्या डावीकडे सदरेची इमारत व अंबरखाना असून त्याच्या खालच्या बाजूस हमामखाना आहे, तर उजवीकडे एक प्रशस्त बांधीव कोरडा तलाव आहे.
या तलावाकडे पाठ करून उभं राहिलं की समोर दरी दिसते. गडाची ही बाजू खोल आणि नैसर्गिकरित्या भक्कम स्वरूपाची आहे. यामुळे गडाला बुरुजाची कातडभिंत वगळता इतर बाजूंनी तटबंदी नाही किंवा काळाच्या ओघात ती नष्ट झाली असावी. या अवशेषांशिवाय गडाला उत्तरेकडे एक चोर दरवाजा व दुसरा दरवाजा असून एक तीन मजली भव्य बुरुंज आहे. या बुरुजाच्या अलीकडे डावीकडे थोडं खाली उतरून गेल्यास तटबंदीचे अवशेष दिसून येतात. पायवाटेने तटबंदीवरून चालत असताना या बुरुजाकडे आल्यावर बुरुजामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. या पायऱ्या उतरताच आपण बुरुजाच्या मध्यभागात येऊन पोचतो. मंडळी, बुरुजाच्या डावीकडून कमानीतून पाहिल्यास गडाची तटबंदी दिसते, तर उजवीकडे कमानीतून खूप लांबवरचा परिसर व गडाचा दुसरा दरवाजा नजरेस पडतो.
या बुरुजाखाली अजून एक मजला असून त्यात उतरण्यासाठी एक झरोका आहे. या झरोक्यातून खाली उतरण्यासाठी भिंतीमध्ये साधारण तीन ते चार फूट अंतरावर दगडी चिरे रोवलेले आहेत. खालील तळमजला टेहळणीसाठी बांधला असून या झरोक्याशेजारी साधारण वीस फूट किल्ल्याच्या बाहेरील बाजूस पाण्याचे खोदीव टाके आहे. हे पाणी तळमजल्याहून तसेच झरोक्यातून सहजपणे काढता यावे अशी त्याची रचना आहे. बुरुंजातून बाहेर पडण्यासाठी उजवीकडे दरवाजा आहे. या दरवाजातून बाहेर पडून थोडं पुढं जाताच टोकाला काही पायऱ्या आणि तटबंदीचे अवशेष दिसतात. इथे गडाचा मागील दुसरा दरवाजा आहे. या दरवाजातून काही पायऱ्या उतरल्यावर गडाला वळसा मारत गडाखाली जाता येते. खाली उतरताना गडाची ताशीव कातळ भिंत डावीकडे ठेवत वळसा मारत सरळ पुढे गेल्यास पाण्याची कातळात खोदलेली नऊ टाकी नजरेस पडतात. ही टाकी वापरात नसल्यामुळे यातील पाणी पिण्यायोग्य नाही. यातील चौथे टाके बुरुंजाखाली असून या टाक्याकडून बुरुंजाच्या तळमजल्यातील झरोका स्पष्ट दिसतो.
तर मंडळी, असा होता हा संपूर्ण मांजरसुम्बा गडाच्या सहलीचा आपला दिवस. मंडळी, गेले एक दीड वर्षाआधी मी या गडावरती आलो होतो. त्यावेळेसला मला खरोखर वाटलं होतं की यार या भग्न अवस्थेमध्ये असलेल्या गडाचा एकदा तरी व्हिडिओ काढावा की जेणेकरून जास्तीत जास्त पर्यटक इथं येतील आणि पर्यटक इथं आल्यानंतर इथले जे कोणी गडसंवर्धनाचे प्रशासन असेल त्यांना देखील या गडाबद्दलची काळजी वाटेल आणि ते लोक गडाची काळजी घेतील किंवा गडावरची जी काही बांधकामाची सोय असेल ती करून घेतील. मंडळी, हा संपूर्ण गड फिरताना मला एका गोष्टीची खंत वाटली, ती म्हणजे या गडावरती म्हटलं जातं की पाण्याची सोय आहे म्हणून, पण इथे ना पाण्याची सोय ना इतर कुठल्या गोष्टीची सोय. जर तुम्ही ह्या गडावरती फिरण्यासाठी येत असाल तर स्वतःची पाण्याची बाटली नक्की कॅरी करा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी आत्ता गडावरती बऱ्याचशा ठिकाणी पाहिलं, मी खाली पाण्याचे टाके पाहिले, त्यानंतर मी गडावरती इतरत्र फिरलो वगैरे तेव्हा पाहिलं, तेव्हा मी मला एक गोष्ट नोटीस करण्यात आली आहे की लोकं इथं फिरायला येतात पण त्यांनी आणलेल्या ज्या पाण्याच्या बाटल्या वगैरे आहेत ना ते लोकं इथंच फेकून जातात. सो या गोष्टी न करता तुम्ही तुमच्या ज्या काही चीज वस्तू आहेत ज्या तुम्ही सोबत आणलेल्या आहेत त्या सुखरूपपणे खाली घेऊन जावा आणि त्यानंतर तुम्हाला जिथे कुठे कचराकुंडी भेटेल तिथं तुम्ही टाकण्याची सोय करा. ओके, सो मंडळी, एवढं सगळं बोलून एवढं सगळं दाखवून आत्ता सध्या मी तुमची रजा घेतो. मंडळी, माझं नाव रणजित शिंत्रे आणि आपण पाहतात bullet guruji हा आपला यूट्यूब चॅनल. मंडळी, एवढं बोलून मी आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. ओम शिव गोरक्ष, जय शिवराय, आदेश.